सुमित्रा वेदनेने विव्हळत होती. रात्रभर चाललेल्या कळांनी तिचा जीव हैराण केला होता. शेवटी सकाळी पहाटे चारला तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. डॉक्टर आणि नर्स यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण सुमित्राच्या डोळ्यात भीती दाटून आली होती. डॉक्टरांनी बाळाला दुसऱ्या खोलीत नेले. सुमित्राला माहीत होतं, हे बाळ म्हणजे तिच्या कुटुंबासाठी चांगली बातमी नाही. सुमित्रा बेडवर बेबसपणे पडली होती. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तिचं मन तिला खाऊ लागलं. शेजारी बसलेल्या आईला ती म्हणाली, आई, बघ ना गं, आता पण मला मुलगी झाली आहे. माझ्या आधीच्या मुलीला मी कसं वाढवते आहे हे मलाच माहीत आहे. यांना जर कळालं तर मला माहीत नाही ते काय करतील. सुमित्रा रडत रडत आपल्या आईच्या कुशीमध्ये शिरली. आईने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. आईने फोन करून मुलीच्या सासूला ही बातमी सांगितली. मुलगी झाली आहे सुमित्राला. परत मुलगीच? हं, अवघड झालं आहे सगळं. पोरासाठी किती नवसं केली, देवदेव केले, पण देवाची काय आमच्यावर कृपा दिसत नाही. तिच्या आवाजात नाराजी स्पष्ट दिसत होती. हा तर सगळा निसर्गाचा खेळ आहे. आपण यात काय करणार? जे काय आहे ते निसर्गाची देणगी आहे. आपलं निसर्गापुढे काय चालणार? सुमित्राची आई तिच्या सासूची समजूत काढत होती. इकडे सुमित्राचे अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. काळजी करू नको सुमित्रा, रडू नकोस. रडून काही व्हायचं नाही. यात तुझी काही चूक नाही. आई आपल्या लेकीची समजूत काढत होती. पण सुमित्राला भूतकाळ आठवत होता आणि तो तिला अजून जास्त रडवत होता. दोन वर्षांपूर्वीची गोष्ट. सुमित्राला पहिल्यांदा बाळ होणार होतं. सगळं घर आनंदात होतं. नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवलेल्या बाळाला पाहण्यासाठी सुमित्रा खूप उत्सुक होती. तिने आपल्या बाळांची नावेही आधीच सुचवून ठेवली होती. मुलगी झाली तर संध्या, मुलगा झाला तर रवी. पण तिच्या नवऱ्याला यशवंतला आणि सासू आशाबाईला विश्वास होता की मुलगाच होणार.
त्या दिवशी सुमित्राला कळा यायला सुरुवात झाली. तिला लगेचच तालुक्याच्या गावी दवाखान्यात भरती केले. सुमित्राला खूप वेदना होत होत्या. ती रडत होती, ओरडत होती. शेवटी एका तासानंतर ऑपरेशन सक्सेसफुल झालं. सुमित्राची नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि सुमित्रा बेशुद्ध पडली. बाहेर यशवंत आणि यशवंतची आई चिंतेत बसले होते. एका नर्सने लगेचच बाहेर जाऊन यशवंतला सांगितले, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला मुलगी झाली आहे. आणि ती लगेच निघून गेली. यशवंत त्याच्या आईकडे पाहिलं. हे काय झालं आई? आपल्याला तर मुलगा हवा होता, मुलगी झाली. झाली आपल्या डोक्यावर बोज. जे व्हायचं नव्हतं तेच झालं. मी काय करू या पोरीला सांभाळून? काय करू मी तिला मोठं करून? शेवटी आपल्या घराला वारसा तर ती देणार नाही आणि आम्हाला म्हातारपणी सांभाळणार पण नाही. पोरगी म्हणजे दुसऱ्याच्या घराचं देणं असतं. यशवंत खूप संतापला होता. यशवंतचा राग पाहून आई त्याला काहीच बोलली नाही. फक्त एवढं म्हणाली, असू दे आता, जे व्हायचं ते झालं. पुढच्या वेळी तुम्हाला नक्की मुलगा होईल. यशवंत रागारागाने तिथून निघून गेला. त्याने मुलीला पाहिले देखील नाही, ना तिच्या रडण्याचा आवाज ऐकला. सुमित्राची आई आणि वहिनी बाळंतीला पाहण्यासाठी आले. सुमित्रा शुद्धीवर आली आणि तिने नर्सला विचारलं, माझं बाळ कुठे आहे? मला बघायचं आहे त्याला. नर्स म्हणाली, हो हो, तुझं बाळ अगदी तंदुरुस्त आहे, नीट जप त्याला. असं म्हणून तिने पाळण्यातून बाळाला उचलले आणि सुमित्राच्या हातात दिले. बाळाला पाहिल्यावर तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहायला लागले. तिने बाळाच्या कपाळाचा मुका घेतला आणि तिला छातीशी कवटाळून रडू लागली. माझी संध्या, किती गोड आहेस तू. मी तुला खूप छान सांभाळेन. तुला काहीही कमी पडू देणार नाही. सुमित्राच्या सासूनेही बाळाला उचलले आणि तिचे लाड करू लागली. सगळेजण बाळाला आपापले प्रेम देत होते. पण यशवंत मात्र तिथून निघून गेल्यामुळे सुमित्राला फार दुःख झालं. दोन दिवसात सुमित्राला हॉस्पिटलमधून सोडण्यात आलं. ती आपल्या आईसोबत माहेरी निघून गेली.
माहेरात सगळं चांगलं चाललं होतं. आईने सुमित्रासाठी खोबऱ्याचा डिकोडा केला. रोज बाळासाठी ती खारीक आणि जायफळाची गुट्टी उगाळून देत असे. संध्या दिसायला फार गोंडस होती. त्यामुळे सुमित्राचं तिच्यावर दिवसेंदिवस जास्त प्रेम जडत होतं. ती तिला रोज आठवणीने काजळाचा टिक्का लावायची आणि म्हणायची, माझ्या लेकीला कोणाची नजर लागू नये. दोन महिन्यांनंतर सुमित्राने सासरी जाण्याचं ठरवलं. तिला वाईट वाटत होतं की तिचा नवरा तिच्या लेकीला पाहण्यासाठी या दोन महिन्यांत कधी आला नाही. तिला वाटत होतं की यशवंत तिला घ्यायला तरी येतील. पण तो काही आला नाही. शेवटी सुमित्राच्या वडिलांनी तिला सासरी पाठवून दिले. सासूबाईंनी आपल्या सुनेचा आणि नातीचं आरतीने स्वागत केलं. यशवंत घरी नव्हता. तो शेतात होता. त्याला समजलं बाळ घरी आलं आहे. तरी तो शेतातून आला नाही. संध्याकाळी तो आला. हातपाय धुत होता आणि त्याने बाळाचं रडणं ऐकलं. एक वेळ त्याला वाटलं हे माझं बाळ आहे. पण लगेचच त्याचा विचार बदलला. ही तर मुलगी आहे. तो रागातच हातपाय पुसत खोलीत निघून गेला. सुमित्राला याहून मोठी शिक्षा काय होती की तिचा नवरा तिच्या बाळाकडे बघतही नाही. जणू काही ते बाळ त्याचं नाहीच. एक दिवस सुमित्रा बाळाला झोपवून दुसऱ्या खोलीत स्वयंपाक करत होती. सासूबाई घरात नव्हत्या. अचानक बाळाला जाग आली आणि ते रडायला लागलं. सुमित्राला बाळ रडत आहे याची भनकही लागली नाही. यशवंतही तिथेच झोपला होता. त्याची झोपमोड झाली. बाळाचं खूप वेळ रडणं ऐकल्यावर त्याला राग आला. तो रागात उठला आणि जाऊन सुमित्राला कानाखाली मारली. म्हणाला, तुझी पोरगी तुला सांभाळता येत नसेल तर जन्मच का दिलास? सुमित्रा अचानक दचकली आणि हे दोन वर्षांपूर्वीचं सगळं दृश्य तिच्या डोळ्यासमोरून क्षणातच तरळून गेलं. संध्या आता दोन वर्षांची झाली होती आणि आता तिला एक बहीण. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.